चोपडा शहरातील पंचायत समितीच्या अल्पभवन इमारतीच्या परिसरात पंचेचाळीस ते पन्नास वयोगटातील अनोळखी इसमाच्या डोक्यावर आणि शरीरावरती जखमा झालेला अनोळखी इसम आढळला आहे या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी पोलीस उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलक चोपडा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मधुकर साळवे आणि अधिकारी आणि कर्मचारी दाखल झालेत तसंच मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनच्या माध्यमातून पंचनामा करण्यात आला आहे आणि या इसमाचा पोस्टमॉर्टम झाल्यानंतरच पुढच्या तपासाला गती मिळेल संदर्भात जिल्ह्यावरनं विविध पथकही मागवण्यात येत आहेत प्रथम दर्शनी अनोळखी इसम आणि त्याची ओळख पटवण्याचं काम सुरू आहे अशी माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब या इसमाचं मर्डर झालेलं असे निदर्शनात येतं काय परिस्थिती एक समिती सभापती निवासस्थानाच्या बाजूला एक अनोळखी इसम आहे वयस्करी सण आहे ते मरण पावलेल्या अवस्थेत मिळून आलेला आहे डोक्याला वगैरे जखमा झालेले आहेत त्याला कुणीतरी डोक्यात बिगड घालून मारला असावा असा आमचा प्राथमिक अंदाज आहे आता आम्ही त्याचं तपास सुरू केलेला आहे बॉडी पोस्टमॉर्टमला आम्ही पाठवत आहोत घटनास्थळाचा पंचनामा करणं सुरू आहे त्याची ओळख पटवण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत आणि एकदा ओळख पटल्यानंतर मृत्यूचं कारण वगैरे हे सगळं निश्चित सर जो मृत्यू झालेला जो व्यक्ती त्याच्या डोक्यावर काही दगडाने वार केलेला दिसून येतं डोक्यावर तर जखमा आहेत नक्की कशाच्या आहेत ते पोस्टमॉर्टम करणार नाही इसम हा देवारस आहे अनोळखी आहे ओळख पटलेली नाही त्याच्यामुळं नक्की सांगता येणार ओके सर